हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार दादा.
नमस्कार, बोला ना.
मी विजय बनगाय बोलतोय श्रीरामपूरवरून.
कुठून?
श्रीरामपूर.
श्रमपूर.
हो.
हां, बोला ना.
दादा, माझ्या तुमच्याकडे एक काम होतं.
काय काम?
मी महाराजा फर्निचरमध्ये कामाला होतो.
हं.
पण ते आमच्या वडीलमध्ये ना जानेवारीमध्ये 26 तारखेला ना 1.5 वर्ष झाले त्यांना वडिलांना वारलेले. पण ते ॲक्सिडेंट झाला होता, ते एक्सपायर झाले होते आमचे वडील. तेव्हा मी त्यांच्याकडे कामाला होतो महाराजा फर्निचरमध्ये. मग त्यांनी ना मला का पैसे, कामाचे पैसे दिले नाही सर.
बरं, किती पैसे?
म्हणजे 10,000 आहे त्यांच्याकडं आणि ते पैसे द्या ना.
10,000 आहे का?
मी पोलीस स्टेशनला गेलोय, कंप्लेंट पण केली. पोलीसवाले म्हणते की ना ते जर आले ना इकडं मग तेव्हा ये म्हणे तू.
कोर्टात आहेत का?
कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लीट केले?
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला.
काय म्हणले
बरं, काय बोलले ते?
ते म्हणे ते ना इकडं आले ना श्रीरामपूरला तेव्हा तू इकडे ये म्हणे.
हां हां.
मग दादा, मला असं म्हणायचं आहे, ते ना नाशिकला गेले राहायला, त्यांचा पण मुलगा वारला आहे. मग ते यांची बशी इथं दुकान होती, मग दुकान सांभाळायला कोण नाही, कोणीच नाही. मग ते नाशिकला गेले राहायला. त्यांना त्यांना म्हटलं पोलीस कंप्लेंट करीन म्हटलं. पण माझे पण 8 दिवस पैसे पण बुडवले होते पहिले बी, म्हणजे सोडून दिले मी.
बरं. हं.
पण आता ना मला दाखवण्याची गरज होती, मग त्यांना दोन वेळेस फोन लावले, पण त्यांनी फोन आहे माझे ब्लॅक लिस्टला टाकून दिले.
अच्छा. कोण फर्निचरवाला आहे काय तो पैसे देत नाही?
हो, फर्निचरवाले ते.
बरं, नाव काय त्याचं?
पारख आडनाव आहे त्यांचं, क्रांतीलाल पारख आडनाव आहे त्यांचं.
एक मिनिट हा, मला नाव सांग, थांब जरा हा.
हां हां.
किती महिन्यापासून तो असं करतोय?
ते म्हणले.
दररोज असं त्रास देतो सर तो.
बरोबर नाही ना, आता ह्या गोष्टीला किती महिने, वर्ष काय झालं?
दीड आता त्या
कोणाला, त्यांना का?
आता माझ्या ह्याच्यात आहे ना जे फोटो म्हणजे जे यादी केलेली आहे मी, किती दिवस कामावर होतो, किती दिवस नव्हतो.
हां हां हां.
चालेल, मला तुझं नाव सांग.
मी विजय बनगाय बोलतोय.
विजय बनगर का?
विजय बनगया.
बनगया.
हो.
बनगया याच नावाने ओळखते ना तो?
हो.
ठेवू का?
दादा, मी इतकं गरीब माणूस आहे, मी ना दुसऱ्याच्या इथं कामाला जातोय.
एक मिनिट.
आणि
बरं, त्याचं नाव काय? त्याचं नाव सांग मला.
क्रांतीलाल पारख.
क्रांतीलाल
पारख.
पारख हा फर्निचर मालक आहे का?
हो.
बरं बरं.
हा.
ठीक आहे, सांग नंबर मला त्याचा.
दादा, त्यांचा नंबर आहे ना माझ्याकडून उडवलाय, पण त्यांच्या मिसेसचा नंबर आहे माझ्याकडे.
त्यांच्या मिसेसचा नंबर आहे का?
हो.
बरं, मग ते भेटतील का पण ते मिस्टर त्यांचे?
पण नाशिकला आहे ते राहायला.
आता त्यांच्या मिसेसला काय माहिती नसेल ना या गोष्टीची?
नाही दादा, त्यांच्या मिसेसला पण माहिती आहे ना.
माहिती आहे का? बरं, चालेल, सांग नंबर सांग.
हो, त्यांच्या 2 मिनिटं, लगेच देतो तुम्हाला.
विजय पारख. नंबर काढून ठेवा. पारख पारख. हां, हॅलो.
हां, बोल ना.
90 28
90 28
72.
72.
हो.
90 28 72
22 96.
22 96. काय नाव यांचं?
यांचं नाव नाही सांगताचं. हा, यांचं नाव चंद्रकलाच आहे.
चंद्रकला का?
हो.
अच्छा अच्छा, म्हणजे बोलणं या अगोदर झालं का तुमचं?
हो, बोलणं झालंय. पण ते म्हणते तू आमचा टिपॉय फोडला म्हणे आमचा.
काय काय?
पण टिपॉय तो फोडला म्हणे. मी म्हटलं शेठजी, म्हटलं तुमचे ना खुर्च्या आणि ते जपून ठेवतो म्हटलं, तुमचं टिपॉय आणि ते अजून जपून ठेवला आणि म्हटलं एक इंचित कोपरा सुद्धा फोडलं नाही म्हटलं तुम्ही.
तुमच्याकडे आहे का ते लिहून ठेवलेलं?
हां.
तुमच्याकडे आहे का बोललो असं?
काय ते?
तुम्ही किती दिवस वगैरे काम केलेलं ते?
हो, आहे ना दादा.
चालेल
त्याचे ना यादी काढलेली आहे, फोटो पण काढलेला आहे. त्यांना पण फोटो पाठवलेला आहे मी.
चालेल चालेल. हे चंद्रकला ना?
हो, आता हे नंबर दिला
हॅलो.
हॅलो.
हां.
हा, चंद्रकला ताई बोलतात का?
कोण?
चंद्रकला ताई बोलतात का?
हो हो.
हा ताई नमस्कार.
का? नमस्कार.
विशाल गुजर बोलतो मी, Tiger Group Maharashtra राज्य.
कुठल्या?
Tiger group Maharashtra राज्य बोलतोय, सामाजिक संघटनेतून.
हां, मग?
ते विजय बनगया या मुलाचं काहीतरी पेमेंट आहे तुमच्या आपल्या मिस्टरकडं, ते आहेत का?
कोणाकडं?
तुमचे मिस्टर.
कोणाचा पेमेंट आहे?
विजय बनगया.
त्याचं काहीच पेमेंट नाही. त्याचे आम्ही येताना 500 रुपये देऊन आलो होतो.
500 रुपये तो बोलतोय. दहा दहा तो हॅलो, तो काय बोलतोय, 10,000 रुपये पेमेंट तू त्याच्याकडे राहिलंय, म्हणजे तुमच्या मिस्टरकडे.
हा, त्याचं काही पेमेंट होतं काय? एक दमडी बी नाही. हां. तो पागल झाला असेल मग. 10,000 पेमेंट दे राहिलेले. त्याला आम्ही एक एक पै देऊन आलेलो.
फर्निचरचं काम केलं ना तुमच्याकडं?
जाऊ द्या त्याला आम्हाला नका करू आणि त्याचं.
हॅलो.
हॅलो.
हा, त्या काय ते चंद्रकला ना?
हो.
त्यांच्यासोबत बोलणं झालं तर त्या बोलतात फोन नको करायला सांगू त्या मुलाला आणि ₹500 काय देऊन आले. ₹500 तुझं पेमेंट होते काय?
मग कसले?
ते बोलतात पेमेंट आमच्याकडे जेवढं होतं तेवढं देऊन आलो आम्ही त्यांना, असं बोलतात ते.
नाही दादा, त्यांच्याकडे ना आमचे वडील एक्सपायर झाले ना, तिथूनच गेलो वापस कामावरून, पण त्याच्यानंतर पेमेंटच नाही दिलं त्यांनी मला. पण मम्मी त्यांना लयच परेशान करू राहिली मला बी. मम्मी म्हणे त्यांच्याकडे पेमेंट राहिलेलं ते घेऊन टाक म्हणे.
कोण बोलले?
मम्मी म्हणत होती माझी, त्यांच्याकडं पेमेंट राहिलेलं म्हणे तुझं ते घेऊन टाक म्हणे.
पेमेंट नक्की राहिले कोणा, तुझं राहिलंय का तुझ्या वडिलांचं राहिलंय?
माझं राहिलेलं आहे.
तुझं राहिलंय. मग ते तर बोलतात की आम्ही पेमेंट देऊन टाकले, ते मुलाने आमचं डोकं वगैरे पूर्ण खाऊन टाकलंय असं तसं.
नाही, पेमेंट नाही दिलं त्यांनी अजून.
आता
पेमेंट नाही दिलं त्यांनी.
पेमेंट नाही दिले. मग मला सांग दादा, जेव्हा तू काम केलं तेव्हा पेमेंट घ्यायचं ना त्यांच्याकडनं.
नाही नाही, पेमेंट नाही ना दादा, ते आमचे ना वडील एक्सपायर झाले आणि डायरेक्ट मला धक्का बसला ना या वडील एक्सपायर झाले तर मग मधूनच निघून गेलो मग सकाळी.
अच्छा. नाशिकमध्ये कुठे राहतात ते?
आणि त्यांनी नाही सांगितलं पत्ता त्यांनी. ते नुसतं
पत्ता नाही सांगितलं. आता तुला ऍड्रेस पण माहिती आहे. एक काम कर, तू तुझ्या मालकाचा ना नंबर, तू ज्या वेळेस कामाला असेल तेव्हा कोणतरी मित्र वगैरे असेल ना तुझ्या तिथे सोबत, हा त्यांच्याकडनं नंबर घे आणि मला पाठव ह्या नंबरवरती.
हां. हो. हो.
हा,
हो, चालेल चालेल.
कारण का त्याच्या घरवालीसोबत बोलून फायदा नाही, ज्या मालकाकडे तू काम केलं त्याच्यासोबत बोलायला लागेल.
हो, चालेल चालेल.
हं, चालेल.
चालेल, thank you दादा.
नंबर पाठव मला. हा.
हो, लगेच पाठवतो सर दादा.
हं.